कट करू. थांब थांब थांब. नमस्कार, मी अमयजी डांगे. तू जेवढे पण आपले यूट्यूबचे सपोर्टर आहेत आणि त्या जेवढे पण सपोर्टर आहेत त्या संपूर्ण बंधू आणि भगिनींना माझ्याकडून सप्रेम नमस्कार. आज आहे गुरुपौर्णिमा आणि यंदाही आम्ही दरवर्षीप्रमाणे गुरुपौर्णिमेला आम्ही आमच्या डोंबिवली बिट्सची म्हटले इन्स्ट्रुमेंट तुम्ही पाहू शकता. दरवर्षीप्रमाणे आम्ही पूजा केलेली आहे आणि अशी म्हणजे या वर्षीचं पण आमचं हंगाम जो आमचा गणपतीचा गणेशोत्सवाचा हंगाम याही वर्षी आमचा तसाच लास्ट इयरसारखा चालू दे आणि खूप आम्हाला प्रतिसाद प्रेक्षकांचा भेटू दे. आणि thanks to करण दादा, त्याच्यामुळे आम्हाला करण दादा thanks करण दादा, करण दादामुळे आज आम्हाला त्याच्या चॅनलवर म्हणजे आम्ही दिसतोय, म्हणजे खरे आज दिसतोय की डोंबिवली बिट्स म्हणजे काय आहे. आमचं इन्स्टावर पण आहे, बट करण दादाने आम्हाला एक संधी दिली आहे की त्याच्या पेजवर पण आम्ही एक झलक आमची गेली पाहिजे. सो thanks to करण दादा. आणि आता तुम्ही बघू शकता आम्ही यावर्षी थोडं काहीतरी नवीन ॲड केलेलं आहे. म्हणजे सगळ्यांना सगळे विचारत होते मला खूप जण की या एक कोणतं इन्स्ट्रुमेंट तुम्ही घेतलं आहे, काय ॲड केलं आहे. तर आम्ही यावर्षी हा घेतला, तुम्ही बघू शकता PSR 550. आणि नवीन खूप काही इन्स्ट्रुमेंट आम्ही ॲड करणार आहेत, ते तुम्हाला एवढ्यात तर नाही दिसणार. नेक्स्ट जर करण दादा आम्हाला संधी दिली तर नेक्स्ट आम्ही आमची जी प्रॅक्टिस चालू होईल त्यामध्ये आम्हाला इन्स्ट्रुमेंट तुम्हाला मी दाखवू काय काय नवीन घेतलं. सो यावर्षी आमची पूजा करणारे संजू, आपले owner of the Dombivli Beats.